नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आले आहे मी कामावर, तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकते. तब्येत म्हणजे थोडी बरी आहे बरं का, पण आता यावंच लागलं कामावर, तर काय करायचं. आणि थंडी खूप आहे, तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. बसते जरा 5 मिनटं. बसते जरा इथं 5 मिनटं. चालत आले ना, थकले. काल एवढा ताप, थंडी आणि एकदम असे हातपाय दुखत होते, सगळं अंग दुखत होतं, त्याच्यामुळं आता पण दुखतंच आहे. पण तरी कामावर तर यावंच लागलं ना, सुट्टी करून नाही जमायचं. काल रविवार होता तर दवाखाने बंद होते, मग गोळी वगैरे घेतली होती मेडिकलमधून फक्त. वाटलंच तर आज जाईन मग डॉक्टरकडे. कसं आपलं थोडक्यात थोडकं गेलेलं बरं. मग नुसतं अंगावर दुखणं काढलं ना, मग ते जास्त वाढत जातं. त्याच्यामुळं कमीत असलं तरच आपण जायला पाहिजे, बघायला पाहिजे. नुसतं मेडिकलची गोळी खाऊन पण काही होत नाही, तेवढं पुरतं तेवढं बरं वाटतं. आता काल दुपारी एक गोळी घेतली होती, रात्री घेतली होती, तेवढं पुरतं तेवढं बरं वाटलं मला, जरा आराम पडला. पण आज जे आहे तेच आहे, असं आहे. आज पण इच्छा नव्हती कामावर यायची, पण आता आली, यावंच लागलं. काय करायचं, असं वाटतं आराम करावा, घरी झोपून घ्यावा 2-3 दिवस, यावंच नाही कामावर असं वाटतं. थकून गेलाय जीव. रोज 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 तेच काम, तेच काम, तेच काम, आरामच नाही ना जीवाला. आणि सुट्ट्या घेतल्या तर गावाला जात असते, तो प्रवास जायचं यायचं, त्याच्यात त्या सुट्ट्या निघून जातात, म्हणजे अजून थकून जाते माणूस. मग तिथं आलं का लगेच दुसऱ्या दिवशीच कामावर जावं लागते, म्हणजे आरामच नाही भेटत. असं निवांत कधी सुट्टी घेतली, 2 दिवस आराम केलाय, घरी राहिले, असं कधीच नाही. असं आहे. शरीराला आपल्या आराम बी पाहिजे ना. मग त्या सुट्ट्या घेतल्याला बी काय फायदा होत नाही. गावाला जायचं यायचं प्रवास एवढा थकून जातोय, दमून जातोय माणूस. प्रवासाने तर जास्त वैताग होतोय सगळा.
अजून मला असं आठवत नाही अजून, म्हणजे कधी मी सुट्टी घेतली आणि घरी राहिले म्हणून आणि आराम केला आहे, असं कधीच नाही. सुट्ट्या घ्यायच्या असल्या तर गावाला जायचं तेव्हा सुट्ट्या, तेवढी धावपळ करायची, प्रवास करायचा, पुन्हा कामावर जायचं. आराम नाहीच आहे असं कधीच. काय करायचं? तर काय नाश्ता वगैरे नाही केला, थोडासा चहा पिऊन आली आज. आंघोळ वगैरे झाली, चहा घेतला आणि आले. चला जाते आता कामावर. तर चला पुन्हा कामाला, गावाला काही काम निघलं तर पुन्हा सुट्ट्या घ्याव्या लागत्या ना, त्याच्यामुळं मी सुट्टी घेत नाही. काही काम निघलं तर मग परत जावं लागेल, अजून काही नक्की नाही, पण बघू आता नवीन वर्षात जावं लागतंय का काय कळेना, अजून काय माहिती नाही आहे. एवढी थंडी वाढली बापरे. फिरायला जायचं होतं, आता आजारी पडले आणि कसं फिरायला जावं आता, ते एक टेन्शन झाले. आणि सगळे तयारी झालेली आहे, म्हणजे मैत्रिणी म्हटलेल्या जाऊ आपण फिरायला म्हणून. आता बरं वाटलं तर बरं आहे मला, नाही तर मग असं आजारी असताना गेल्यावर अजून आजारी पडायची बरे. बघू आता काय होतं आहे काय नाही. त्यांचं तर ठरलं आहे सगळ्यांचं जायचं जायचं म्हणून. मी नाही म्हटल्यावर मग म्हणशील काय जायचं जायचं नाही येत म्हटल्यावर मग त्या पण नाही जाणार असं होईल. काय करायचं बघू आता, तोपर्यंत मला बरं लागलं पाहिजे. कधी जायचं आहे ते सांगूच मग, जायचं आहे का नाही जायचं आहे ते पण सांगन, जायचं असलं तर सांगन. कधी जाणार आहे काय तुम्हाला व्हिडिओ तर येतीलच, मग गेले तर येतील व्हिडिओ तिकडाचे, जिथं जायचं तिथले, नाही गेले तर मग काही नाही, आपलं कामावरच यायचं आणि घरी जायचं एवढंच. तरी लागन बरं. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जाते आता कामावर.